दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नाशिकच्या काठेगल्ली परिसरात अनधिकृत धार्मिक स्थळं कारवाईपूर्वी मध्यरात्री पखार रोड येथे पोलिसांवर दगडफेक करत गाड्यांची देखील तोडफोड करण्यात आली.
गाड्या पडतात.
या व्हिडिओद्वारे आपण बघू शकताय की कशा प्रकारे पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमध्ये एकवीस police अधिकारी आणि कर्मचारी हे किरकोळ जखमी झाले आहेत. पोलिसांनी तात्काळ लाठीचार्ज करत अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत जमाव पांगवला. पोलिसांच्या कारवाईने सध्या परिस्थिती नियंत्रणात असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलिसांनी केलं आहे. या घटनेबाबत police उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आहे.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. police स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच police पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण.
एकवीस police अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
दरम्यान Nashik महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने आज सकाळी सहा वाजता उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार काठे गल्ली येथील अनधिकृत धार्मिक स्थळ असलेलं सातपीर बाबा दर्गा काढून टाकण्यात आला आहे. यावेळी मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी police आयुक्तांनी या ठिकाणी भेट देत अधिकारी आणि कर्मचारी यांची विचारपूस केली. या मोहिमेत चार जेसीबी, सहा ट्रक, दोन डंपर, चाळीस ते पन्नास मनपा अतिक्रमण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.